नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DNYANJYOT SPARDHA PARIKSHA CLASSES या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या छत्तीस आणि ते जिल्हे कोणकोणत्या विभागामध्ये कोणते जिल्हे आहेत किंवा त्यांची संख्या किती आहे, तुम्हाला परीक्षेमध्ये एखादा प्रश्न असेल, नागपूर विभागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती, औरंगाबाद विभागामध्ये जिल्ह्यांची संख्या किती. प्रथम आपल्याला विभाग माहीत असणं खूप गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण विभाग किती आहेत हे विभाग माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, विभाग सहा आहेत. विभाग सहा विभाग आहेत महाराष्ट्रामध्ये. ते कोणकोणते? नागपूर विभाग, अमरावती विभाग, औरंगाबाद विभाग, नाशिक, पुणे आणि कोकण. मग हे छत्तीस जिल्हे या सहा विभागामध्ये डिवाइड करण्यात आलेले आहेत. सहा विभागामध्ये. मग कोणत्या विभागामध्ये किती जिल्ह्यांची संख्या आहे हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर बघा, नागपूर विभागामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? नागपूर विभागामध्ये आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवायचं कसं, पण आपण नास म्हणतो बघा, नास एक लक्षात राहण्यासाठी सांगतो तुम्हाला. नास, नास म्हणजे स लक्षात ठेवा तिथे, किंवा दुसरी गोष्ट एक लक्षात ठेवा याच्यामध्ये, संख्या सहा आहे, तुम्ही सहा आकार नागाच्या फडीसारखा पाहू शकता, सहा आकार. मग नागपूर विभागामध्ये जिल्ह्यांची संख्या सहा. हम्म? आता पुढे अमरावती, आता तीन विभाग असे लक्षात ठेवायचे की त्यांची संख्या पाच आहे. तीन विभाग असे लक्षात ठेवायचे की त्यांची संख्या पाच आहे. बघा कोणकोणते. अमरावती विभाग इथे आहे जिल्ह्यांची संख्या पाच, नाशिक विभाग जिल्ह्यांची संख्या आहे पाच आणि पुणे विभाग जिल्ह्यांची संख्या आहे पाच. आता याच्यामध्ये अजून एक पु म्हणजे प, पुण्याचा प म्हणजे पाच. राहिले तुमच्या लक्षात आता ठेवायचे दोनच, एक नाशिक आणि एक अमरावती. त्यात ही अमरावतीला सांगतोय का, अमरावतीमध्ये एक दोन तीन चार पाच, त्याच्या नावातच पाच अक्षरे आहेत. मग अमरावतीचे झाले पाच जिल्हे. औरंगाबादमध्ये पण लक्षात ठेवायला सांगतो व्यवस्थित बघा, औरंगाबादमध्ये एक, हे वरचे दोन मात्रे, दोन तीन, हा अनुस्वार चार, पाच सहा सात आणि आठ. किती जिल्हे झाले हो औरंगाबादला? आठ जिल्हे झाले. अमरावतीला किती झाले? पाच झाले. आता राहिला कोकण. कोकणमध्ये लक्षात ठेवायचे तर कोकणमध्ये जिल्हे आहेत सात. कोकणमध्ये जिल्हे आहेत सात. पुन्हा एकदा नीट ऐका, विभाग सहा, नागपूर, अमरावती, औरंगाबाद, नाशिक, पुणे आणि कोकण.
हे विभाग सहा, त्याच्यामध्ये जिल्ह्यांची संख्या नागपूरमध्ये लक्षात ठेवा, आकार फडीसारखा लक्षात ठेवा, आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे कसंही असो. मग नागपूरमध्ये सहा जिल्हे, नागपूर या विभागामध्ये जिल्हे सहा. त्याच्यानंतर पुढचा आहे तो म्हणजे अमरावती. अमरावतीमध्ये बघा पाच अक्षर आहेत, तर पाच असेही लक्षात ठेवा, किंवा अमरावती, नाशिक आणि पुणे असे तीन विभाग आहेत की ज्यांच्यामध्ये जिल्ह्यांची संख्या पाच पाच आहे. औरंगाबाद हा सगळ्यात मोठा विभाग जिल्ह्यांचा, त्याच्यामध्ये आठ संख्या आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं हा आ वरचे दोन मात्रे रवरचा अनुस्वार, आणि हे जर असं लक्षात ठेवलं तरी पण आठ संख्या त्याच्यामध्ये येते. त्याच्यानंतर कोकण विभागामध्ये जिल्ह्यांची संख्या आहे सात. जर यांची तुम्ही बेरीज केली सहा आणि पाच अकरा, अकरा आणि आठ एकोणीस आणि एक वीस आणि चार चोवीस आणि चार, चोवीस आणि पाच एकोणतीस, एकोणतीस आणि एक तीस आणि सहा छत्तीस. तर इथे तुम्हाला टोटल छत्तीस जिल्हे मिळतील. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपल्या एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे तर ती आहे छत्तीस. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण विभाग जे आहेत ते विभाग किती आहेत, सहा विभाग आहेत आणि या सहा विभागामधील ही जिल्ह्यांची संख्या आहे. नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे आहेत, अमरावती विभागामध्ये पाच जिल्हे आहेत, औरंगाबाद विभागामध्ये आठ जिल्हे आहेत, नाशिक विभागामध्ये पाच जिल्हे आहेत, पुणे विभागामध्ये पाच आणि कोकण विभागामध्ये पाच जिल्हे, सॉरी कोकण विभागामध्ये सात जिल्ह्यांची संख्या आहे. असा आपल्याला विभागावरती एखादा तरी प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यामुळे हे विभाग चांगल्या पद्धतीने आणि त्याच्यामध्ये असणारे जिल्ह्यांची संख्या ही छान पद्धतीने पाठ करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यामध्ये असलेले जिल्हे कोणकोणते आहेत ते ट्रिक्सनुसार कसे लक्षात ठेवायचे याच्यावरती व्हिडिओ आपण पाहणार आहोत. आपला चॅनल आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.